तर आम्ही मत देऊन तिकडे गेलो.
गाडी चालवता येत नाही, आजार कंबर दुखत आहेत, खवाटे दुखतात, गाडीची नुकसान होते.
खड्डे नेहमी दिसतात. खड्ड्यात गाडी एका गाडीवर रस्ता जातो, काहीच समजत नाही. नेहमी अतिशय नवीन गाडी जरी गेली तर एक महिन्याच्या आत गाडी सर्व्हिसिंग करावं लागते.
फार आमच्या दुकानापर्यंत घाण आलेली आहे आणि त्यांना आपण घाण काढा म्हणतो, दुकान बंद करू, आम्ही तुम्हाला दुकान लावून देणार नाही.
आता काय अपेक्षा त्यांच्याकडून काय घ्यावा? ते निवडून आले म्हणजे परत कोण नाही हात जोडी त्या.
नमस्कार श्रीरामपूरकर, मी वैष्णवी हजारे आणि आज आपण पाहत आहात थेट भिडलो. आज आपण कोणत्या नेत्याकडे नाही तर थेट जनतेकडे आलो आहोत काही प्रश्नोत्तरे करण्यासाठी, कारण जनता हीच मालक असते. आज आपण जनतेला विचारणार आहोत की वचन दिलं किती आणि पाळलं किती. चला तर थेट भिडूया श्रीरामपूरकरच्या जनतेशी. नमस्कार आजी, आपण कुठे राहतात?
आहे इथं या जवाहर कारखान्याच्या पाठीमाग.
आपले नाव काय आहे?
विमलबाई.
आता नगरपालिकेचे इलेक्शन जवळ आलेले आहे. गेल्या 5 वर्षात नगरपालिकेने जे काम केलं आहे त्यात आपण समाधानकारक आहात का?
काय समाधान आहे? खड्डे कुड्डे आहेत, खडा खडा दडा दडा गाड्या आपतात, यात काय रस्ते नाही, हं? काय आहे? सांगा, काय खरं नाही.
आणि तुम्हाला वेळेवर पाणी येतं का घरी?
हा, पाणी येतं वेळेला, नळाचं पाणी येतं.
स्वच्छ असतं पाणी?
हा?
स्वच्छ?
हा, चांगलं पाणी. पण आम्ही नाही नळाचं पाणी पित, आम्ही त्या याचं पाणी आणतो.
का? स्वच्छ पाणी असतं तरी का नाही?
नाही पित.
ते पाणी पिण्यायोग्य आहे का?
नाही नाही, घाण पाणी होतं, आम्ही नाही मग तिकडून बोरचं त्या याच्यावरून पाणी आणतो आम्ही, नळाचं नाही पित. नळाचं पाणी भरतो आता बरं येतं, पण मध्ये 2-3 दिवस लई घाण पाणी येतं.
आणि वीज पुरवठा? वीज पुरवठा?
वीज पुरवठा काय कधी मध्ये दुपारच्या टायमाला जाती, कधी संध्याकाळी जाती, मधून अजून जाती.
आता निवडणुकी संदर्भात बरेच लोक आले असतील भेटी गाठी द्यायला.
नाही, बरेच नाही, फक्त हे 2-3 आले.
आले होते का? मग काय चर्चा केली तुम्ही त्यांच्याशी?
काहीच नाही. त्या म्हणे आम्ही उभे आहे, आम्हाला मत द्या. म्हणलं तुम्हाला मत देतो, आमची माझी एकच अट आहे. माझे लोक नाही बोलले पण मी बोलले, म्हणलं ह्या बोळामध्ये असा अंधार पडतो, आम्ही असं झाडावर आमच्या घरातला बल लावलाय, खरंच झाडावर बल आहे, असं झाड आहे आमचं फुलाचं, हा चांदणीच्या, तर त्याच्यावर आम्ही बल्ब लावलाय जायला उजेड पडायला. ह्या बोळात इथं खांब होता, म्हणलं इथून खांब काढून तिकडं लोकांच्या दारात लावला आणि आमच्या इथं बोळात अंधार, म्हणलं इथून काट्याचं आम्हाला इथं यावा जावा लागत, तेवढा खांब पाहिजे. तर आम्ही मत देऊन तिकडे गेलो.
मग मतदानात काही बदल करणार की कोणाला देणार?
आता मतदानात आता पाहू ना, कोण कोण येतं, कोण काय म्हणतो मा पंजा आहे, कोण म्हणतो मा धनुष्य आहे, असं काही म्हणलं पाहू. आता त्यांनी काही जर सुविधा केली, नाही तर एक रुपया सरकारचा नाही, मला डोन नाही, मला सरकारचं काही सुद्धा नाही, सरकारचं मला एक रुपया नाही. हा.
निवडून येणाऱ्या व्यक्तीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आता काय अपेक्षा त्यांच्याकडून काय घ्यावा? ते निवडून आले म्हणजे परत कोण नाही हात जोडी त्या, मावशी आमच्याला मतदान करा, परत निवडून आल्यावर त्यांचं तोंड नाही नजर पडत आम्हाला.
नमस्कार काका, आपले नाव?
Vilas Tribhuvan.
आपण कुठे राहतात?
Northern branch, ward number 7.
आपल्या भागात गटारी वेळेवर स्वच्छ केल्या जातात का?
नाही नाही नाही, नो, नाही भाई, बिलकुल नाही.
याबाबत आपण काय म्हणता?
बिलकुल बाई, म्हणजे हाल आहे आमची, जे आम्ही धंदा करतो पाठीमागं कुंड आहे, कुंडी आहे, उखाडा आहे, केअर भरलं जात नाही. आणि त्यांना काही म्हणलं आपण केअर का भरले, तर ते म्हणतात तुम्हाला दुकान लावून देणार नाही, तुमची दुकान बंद करू, जिथे आहे तिथे असं बसा. आणि आमची म्हणजे गैरसोय बाई, केअर भरती नाही कोणी आणि नगरपालिकेवाले येत नाही, आले तर केअर भरत नाही. आणि काय त्यांना आपण बोललो ते म्हणतात दुकान लावून देणार नाही, दुकान तुमचं बंद करू, या भाषेत त्यामध्ये दादा ही भाषा वापरतात. आणि रोडच्या बाहेर तो विचारू नका, रोड म्हणजे आमच्या दुकानासमोर रोड आहे, पण रोड चांगले आहे, काय नाही, व्यवस्थित काय नाही.
तर मागच्या वेळेस ज्या निवडणुकी झाल्या होत्या त्यानंतर गेल्या 5 वर्षात तुम्हाला काही फरक जाणवला का श्रीरामपूर?
हो, कर्नाटकच्या राज्यामध्ये जाणं रोड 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 बी चांगले व्यवस्थित होते, तर बरे होते.
काय जाणवलं?
होते पहिले होते काही चांगले, हा बरे होते ते.
म्हणजे काही चांगल्या, काही वाईट, तरी वाईट मध्ये काही काय तरी.
वाईट म्हणजे हेच आम्ही ते काय आम्हाला गटर नाल्या हेच हेच वाईट असतं, दुसरं काय राहत नाही. केर कुंडी त्याचा व्यवस्थित नाही. आणि आमचा धंदा आहे त्याचा म्हणजे घाणीचं साम्राज्य पूर्ण, फार आमच्या दुकानापर्यंत घाण आलेली आहे. आणि त्यांना आपण घाण काढा म्हणतो का तुमची दुकान बंद करू आम्ही, तुम्हाला दुकान लावून देणार नाही.
आणि निवडून येणाऱ्या नेत्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? काय काय केलं पाहिजे?
हेच हेच आमचं जे आमची आहे गैरसोय नाही का, आमचं राहणं बिणं जे राहतो तिथं दुकानदारी तिथं साफसफाई व्यवस्थित, पाणी बिणी व्यवस्थित आलं पाहिजे. पाणी टायमावर नाही, स्वच्छ पाणी नाही, गटरचं पाणी येतं निम्मा अर्ध नळामध्ये. हेच दुसरी काय अपेक्षा आहे आपली.
आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे मोठा प्रश्न आहे तो श्रीरामपूरकरांसाठी, तो म्हणजे आपली जी रस्त्यांची दशा झाली आहे याबाबत.
बोला. हो, अहो ते कामात म्हणजे ताई काही वापरत नाही, मटेरियल नाही त्यात. त्या कामामध्ये मटेरियल बिलकुल आहेच नाही ना, फक्त माती टाकलेली मटेरियल मध्ये. रस्ता कसा ठिकाण सांगा, रस्ता बिलकुल खराब आहे पूर्णपणे बिलकुल. हा रस्त्यामध्ये जर मटेरियल टाकले तुम्ही तर रस्त्यात फक्त माती वापरलेली आहे. जे ठेकेदार असेल ते जे ठेकेदार असेल ते फक्त माती वापरलेली आहे, सिमेंट त्यात नाही, तर रस्ता खराब होणार नाही.
आता तरी अपेक्षा राहील का रस्ते होईल? आता तरी अपेक्षा राहील का रस्ता होईल?
हो हो बिलकुल. आता जे होईल नगरसेवक किंवा काय जे होईल अपेक्षा आहे. जरा श्रीरामपूर झाल पण तुम्ही जाऊन कसे रस्ते नाही का, तुम्ही आले श्रीरामपूर आता.
आमच्या दारात हे देवाचं मंदिर असून तरी देवाच्या मंदिराखालून आम्ही संडासचा पाईप टाकलेला आहे.
नमस्कार, आपले नाव?
प्रकाश खंडागळे.
श्रीरामपूरच्या रस्त्याची जी दशा झाली आहे यावर आपण काय सांगता?
रस्ता म्हणजे खड्डे एवढे झाले का गाडी रिक्षा चालवणं अवघड पडतं.
म्हणजे रोड चांगला नाहीच, म्हणजे सगळे खड्डेच आहेत इथून. गाडी चालवता येत नाही, आजार कंबर दुखत आहेत, खवाटे दुखतात, गाडीची नुकसान होते, स्प्रिंगा जातात, शॉकअप जातात, पॅसेंजर बसलं तर ते नीट म्हणजे त्यांची सावकाशच घेऊन जावं लागतं खड्डे. रस्ते म्हणजे असे का गाड्यांचे शॉकअप जातात, सर्व्हिसिंग करावं लागते कायम, म्हणजे स्प्रिंगा तुटतात गाड्यांचे. रोड चांगले नाहीच, म्हणजे सगळे खड्डेच आहेत.
लग्न होऊन 3-4 वर्ष झाले, पण अजून तरी कुठे काही वाटत नाही मला. आता जो नेता निवडून येईल त्याच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा असेल?
रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, कचऱ्याची साफसफाई व्हायला पाहिजे, लाईट वगैरे पण टायमावरती अशी म्हणजे खूप जात असते, ती पण व्यवस्थित पाहिजे.
लाईट तुम्हाला म्हणजे वेळेवर नाही का?
म्हणजे असते, लाईट असते, पण मध्ये मध्ये खूप जाते ती.
नमस्कार दादा, आपले नाव?
माझं नाव राहुल नामदेव जाधव.
आपण कुठे राहतात?
मी मोरगे वस्ती, वार्ड नंबर 7, बोधे हॉस्पिटल शेजारी राहतो.
आता नवीन जे नेते येतील त्या नेत्याकडून तुम्हाला काय अपेक्षा असेल?
आमच्याकडे जे नवीन नगरसेवक आहेत, याच्या मागचे जेवढे नगरसेवक आले ते फक्त आश्वासनांचे मोठे मोठे आश्वासन देऊन घरी बसले. त्यांनी मागील काहीच 15 ते 20 वर्षामध्ये काहीच कोणत्याही प्रकारचे आम्हाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही. आम्हाला ड्रेनेज लाईनचा मागील 20 वर्षापासून प्रश्न आहे. जो नगरसेवक आहे तो मोठे मोठे आश्वासन देतो की आम्ही तुमचे काम करू, पण आतापर्यंत कोणी ती आमची मूलभूत सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात अपयशी ठरलेले आहे. आता जो नवे सर निवडून येईल त्यांनी आमच्या काही नाही तर आमच्या मूलभूत सुविधा तरी त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिल्या पाहिजे, ही आम्हाला त्याची अपेक्षा आहे. श्रीरामपूर शहरामध्ये रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. कोणत्याही रस्त्याला जा, खड्डे नेहमी दिसणार, खड्ड्यात गाडी एका गाडीवर रस्ता झाला काहीच समजत नाही. नेहमी अतिशय नवीन गाडी जरी गेली तर एक महिन्याच्या आत गाडी सर्व्हिसिंग करावं लागते. किती किती आपला निधी, किती पैसा जनतेला कर रुपये किती मिळालेला पैसा हा टेंडर काढू काढू वाया चाललाय. कोणी त्या समस्येकडे कोणी सगळे दुर्लक्ष करून वाटा पायावाट काढ राहिले, कोणीच बघत नाही त्या गोष्टीकडे.
नगरपालिकेचं काम तुम्हाला आणि जनतेला पटतंय का?
नगरपालिकेचं काम हे जनतेला पटण्यासारखंच नाहीये. मागील 7 ते 8 वर्षापासून प्रशासन असल्यामुळे प्रत्येक जणाकडे गेलो की साहेब या रोडाला एवढा खड्डा आहे, इथं कुत्रे, भटके कुत्रे, जनावर रस्त्यावर, सगळे सांगतात नाही नाही करून घेऊ, बघू घेऊ. प्रशासन फक्त उडाउडीचे उत्तर देतं आणि कोणी ज्या मूलभूत लक्ष सुविधेकडे कोणीच लक्ष देत नाही. सगळं टाळाटाळ करते या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी.
नमस्कार, आपले नाव?
मी आरोग्य मित्र सुभाष गायकवाड. आपल्या या श्रीरामपूर शहरामध्ये गेली 10 वर्षापासून इतके खड्डे पडलेले का मोठ्या गाड्या तरी कशा तरी चालतात, पण लहान स्कूटी गाड्या या कशा चालाव्यात हा प्रश्न पडतो. सिग्नल तर बंदच होते आतापर्यंत. कोणीतरी यांनी आंदोलन केलं, त्यानंतर सिग्नल चालू झाले, पण सिग्नल चालू झाले पण त्या सिग्नलला क्रॉस करताना इतके खड्डे का ते सिग्नल क्रॉसच लवकर होत नाही आणि त्यावेळेला असं वाटतं का आता आपण गाडी पडून आपल्याच अंगावर गाड्या येतील अशी परिस्थिती झाली. आणि नळाच्या पाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर गटारीचं संडासचे पाणी त्या गटारीमध्ये सोडलेले आणि इतकं खराब पाणी येतं का खूप त्याचा रोगराईवरती खूप त्रास होतो. आणि इतर असे नगरपालिकेचे कामकाज जरी बघितले तर जसं एक नगराध्यक्ष असतात चांगले आणि ते एकदम शाईनमध्ये काम करून घेतात, तसे कर्मचारी किंवा तुमचे मुख्याधिकारी हे फक्त नामधारी असतात आणि काही काम करत नाही, काही नाही, काही नाही. आणि त्यांना पण जनतेचे प्रश्न, केर कचरा कुठं पडलेले आहे, इतके रस्त्याला घाण पडलेली असती, गटारीचे याच्यात ते पडलेलं असतं घाण, आणि ते म्हणजे इतका वास येतो रस्त्याने जाताना का तिथून जायचं कसं, किंवा नाक दाबावं तर गाडीतून खड्ड्यातून पडून जायला असं वाटतं. इतकी भयान परिस्थिती श्रीरामपूरमध्ये झाली. तर सुज्ञ नागरिकांनी हा विचार केला पाहिजे का आपण कोणता काम करणाऱ्या व्यक्तीला आपण निवडून दिलं पाहिजे, अशाच व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे. पक्ष बाजूला ठेवूनही का आपण काम केलं पाहिजे, काम करणाऱ्या व्यक्तीलाच मतदान आपण केलं पाहिजे.
नवीन नेत्याकडून म्हणजे नवीन नगरसेवककडून जनतेला काय अपेक्षा आहे?
नवीन नगरसेवकांनी श्रीरामपूर करता पहिले रस्ते आणि पाणी या दोन गोष्टी फार महत्वाच्या आणि लाईट या तीन जर गोष्टी त्यांनी जपल्या किंवा केल्यात तर त्या नगरसेवकांनी हेच काम केलं पाहिजे.